नमस्कार मित्रांनो, एक जुलै दोन हजार पंचवीस पासून आपल्या देशात काही मोठे आणि थेट आपल्यावर परिणाम करणारे बदल होणार आहेत. काही बदल तुमच्या खिशाला लागतील तर काही तुमच्या रोजच्या जगण्यावर. म्हणूनच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत एक जुलैपासून देशात होणारे सहा महत्त्वाचे बदल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा बदल तुमच्या घराच्या बजेटवरती मोठा परिणाम देखील करू शकतो. गॅस सिलेंडर दरात बदल. तर सुरुवात करूया स्वयंपाकघरातून. तर एक जुलै पासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल होणार आहेत. सरकार दर महिन्याच्या एक तारखेला नवीन दर जाहीर करते. यावेळी दर वाढ होणार की दिलासा मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. दुसरा बदल, बँकिंग नियम, केवायसी अपडेट. तुमचं Bank खाते केवायसी पूर्ण आहे का? एक जुलैपासून काही बँकांना केवायसी अपडेट न केल्याच्या कारणांमुळे खात्यांवर मर्यादा घालण्याची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. Mobile number, Aadhaar, PAN link केल्याशिवाय व्यवहार अडचणीमध्ये येऊ शकतात. Income tax return filing. ज्यांनी अजून दोन हजार चोवीस पंचवीसचे इन्कम टॅक्स रिटर्न फाईल ही केलेली नाही त्यांच्यासाठी ही शेवटची संधी. एक जुलैपासून लेट फी लागू होईल, त्यामुळे वेळेत रिटर्न्स फॉर्म भरा, अन्यथा दंड या ठिकाणी तुम्हाला भरावा लागेल. PM Kisan योजनेचा हप्ता. तर शेती करणाऱ्या लाखो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. PM Kisan योजनेचा पुढील हप्ता हा एक जुलै पासून Bank खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. यासाठी ई केवायसी अपडेट आवश्यक आहे, अन्यथा रक्कम या ठिकाणी तुमची अडू शकते. रेल्वे तिकीट नियमात सुधारणा. तर भारतीय रेल्वेने एक जुलैपासून तिकीट रद्द केल्यावर मिळणारा जो रिफंड आहे त्या नियमामध्ये बदल केलेला आहे. शॉर्ट नोटीसवर कॅन्सलेशन केल्यास मिळणारी जी रक्कम आहे ती आधीपेक्षा आता कमी होणार आहे. Bank ऑफ इंडिया आणि इतर बँकेची एफ डी व्याजदर. तर एक जुलैपासून काही प्रमुख बँकांनी आपली एफ डी म्हणजेच फिक्स्ड डिपॉझिटवर व्याजदरात काही बदल करण्याचे संकेत या ठिकाणी दिले आहेत. जर गुंतवणूक करण्याचा जर विचार तुम्ही करत असाल तर हे बदल तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरू शकतात. तर मित्रांनो, हे होते एक जुलैपासून होणारे सहा महत्त्वाचे बदल. तुमच्यावर यापैकी कोणता बदल सर्वाधिक परिणाम करतोय हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.